नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. कमळापूर फाटा येथे नालीवरील जाळी धोकादायक, अपघाताचा धोका. रांजणगाव शेणपुंजी, तालुका गंगापूर गावातील कमळापूर फाटा येथील मुख्य रस्त्यावर असलेल्या नालीवर बसवण्यात आलेली लोखंडी जाळी सध्या पूर्णपणे खराब झाली असून त्यामुळे अपघाताचा धोका निर्माण झालाय. या जाळीतील फटीमुळे अनेक वेळा मोटारसायकल स्वारांचं चाकं अडकत असल्याचं दिसून येते. या ठिकाणावरून दिवसरात्र मोठ्या प्रमाणात वाहनांची आणि नागरिकांची वर्दळ असते. त्यामुळे कोणत्याही क्षणी गंभीर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अपघात टाळण्यासाठी तातडीने या ठिकाणी नवीन लोखंडी जाळी बसवावी अशी नागरिकांची मागणी आहे. ग्रामपंचायतीने याकडे तातडीने लक्ष देऊन आवश्यक उपाययोजना केल्यास संभाव्य अनर्थ टाळता येईल असा इशारा नागरिकांकडून देण्यात येत आहे. सूर्यवार्ता न्यूज प्रतिनिधी महेंद्र तुपे, वाळूज महानगर.